उपस्थित सर्वांनाच नमस्कार. प्रबोधिनी संस्था आयोजित महिला दिनानिमित्त ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धेमध्ये मी समृद्धी धनंजय नीळ आपल्यासमोर विषय मांडते, घर सांभाळणाऱ्या महिलांचे योगदान अदृश्य पण मोलाचे. असं नेहमीच म्हटलं जातं की स्त्रीविना घर म्हणजे उंबरठेविना दार आहे आणि महिलांचं योगदानच इतकं महत्त्वाचं आहे की केवळ पुरुषांचं शिक्षण झालं किंवा केवळ पुरुषच पुढे गेले तर आपला देश हा अर्धांगवायू झालेल्या व्यक्तीसारखा होईल. म्हणजे बैलगाडीला ज्याप्रमाणे दोन चाकं असतात त्याचप्रमाणे आयुष्याचं देखील चाक एक महिलेचं असतं आणि एक मात्र पुरुषाचं असतं. मग आपण बघतो की एक काळ होता की ज्यावेळी महिलांच्या हातामध्ये फक्त चूल आणि मूल एवढंच होतं. जर ती मनसोक्तपणे वागली की म्हणायचे की तिला वागण्याचं कळत नाही किंवा ती आणि जर ती एकदमच शांत राहिली तर म्हणायचे की तिच्यात फेस करायची हिंमत नाही. म्हणजे हे दुतोंडी जग होतं. मग अशा या दुतोंडी जगामध्ये एखाद्या महिलेनं सगळ्यांनी स्वतःला सावरलं आणि पुरुषांच्या बरोबरीचं किंवा आपण म्हणू शकतो त्याही पुढे जाऊन त्यांनी भारताला भारताच्या आपल्या देशाच्या प्रगतीमध्ये एक महत्त्वाचं योगदान दिलं आहे. मग यामध्ये आपण बघू शकतो की पहिल्या महिला पंतप्रधान इंदिरा गांधी असतील, पहिल्या महिला डॉक्टर आनंदीबाई जोशी असतील किंवा कलकत्त्यावरील एखाद्या रस्त्यावरील भिकाऱ्याचा देखील विचार करणारी महिला म्हणजे मदर तेरेसा असतील. आज हे व्यासपीठ मला ज्यांच्यामुळं मिळालं आहे म्हणजे स्त्री शिक्षणाच्या आद्य क्रांतिकारक क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले असतील किंवा अपंग असूनही माउंट एव्हरेस्टसारखं शिखर सर करणारी ती अरुणिमा सिन्हा असेल किंवा अंतराळवीर सुनीता विल्यम्स किंवा कल्पना चावला, अशा कितीतरी महिलांची आपण उदाहरणं देऊ शकतो की त्यांनी सामान्य आयुष्याच्या चौकटीबाहेर जाऊन देशाच्या प्रगतीचा थोडासा विचार केला. पण मला असं वाटतं हे तर सगळं ठीक आहे हो, पण घर सांभाळणारी आमची जी महिला आहे मग तिथं प्रश्न निर्माण होतो की त्या त्या महिलेचं योगदान महत्त्वाचं आहे का? तर हो, मला असं वाटतं की त्या महिलेचं खऱ्या अर्थानं योगदान महत्त्वाचं आहे. कारण जी घर सांभाळणारी महिला आहे ती कितीतरी भूमिकेतून दररोज प्रवास करत असते. कारण घरातली स्त्री म्हणजे कुणाची तरी आई असते, कुणाची तरी बहीण असते, कुणाची तरी आजी असते आणि खऱ्या अर्थानं आपण म्हणतो की आपला पहिला गुरु कोण आहे तर ते आपली आई आहे. म्हणजेच पहिला गुरुच जर गुरुच जर घरामध्ये निर्माण होतोय, घर सांभाळणारी स्त्री जर आपला पहिला गुरु आहे तर मग घर सांभाळणाऱ्या महिलांचं योगदान महत्त्वाचं नाही आहे असं आपण कधीच म्हणू शकत नाही. आणि आपण त्याचप्रमाणे बघू शकतो की मी वनवासी हे पुस्तक लिहिणाऱ्या आपल्या सिंधुताई सपकाळ असतील, त्यांनी सांगितलं होतं की त्यांच्या किती महि किती म्हणजे सुना आहेत, किती भावंड आहेत, त्यांना किती मुलं आहेत, म्हणजेच ही अनाथांची माय आहे. मग ही अनाथांची माय देखील घर सांभाळणारीच होती नाही का? तर मला असं वाटतं की त्या महिलांचं देखील योगदान तितकंच महत्त्वाचं आहे. आणि कोणत्याही गोष्टीची सुरुवात ही आपल्यापासून होत असते किंवा आपल्या घरापासून होत असते. म्हणून घर सांभाळणारी महिला ही तितकीच महत्त्वाची आहे की जितकी आज विविध क्षेत्रामध्ये किंवा विविध स्तरावरती गेलेल्या महिला आहेत, कारण त्यांची देखील सुरुवात ही एका घरातूनच झाली होती नाही का? म्हणूनच एवढंच मत. आणि त्या प्रत्येक महिलेला, घर सांभाळणाऱ्या महिलेला असो, त्या प्रत्येक महिलेला मला सांगणे की तू तुझ्या ठिकाणी कधीच आणि कुठेच कमी नाही आहेस. कारण महिलांचं जे कर्तव्य आहे ते कर्तव्य फार मोलाचं आणि महत्त्वाचं आहे. कारण घरातील छोट्या छोट्या गोष्टींची काळजी घेणं, घरातील सर्वांची काळजी घेऊन सगळ्या जबाबदाऱ्या पार करणं, पार पाडणं ही देखील सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची गोष्ट आहे. तर त्यांना एक माझं सांगणं राहील की कोणतीही गोष्ट करण्या अगोदर दुसऱ्याची वाट कधीच बघू नका. दुसरं कोणी करण्या अगोदर ती तुम्ही करा, कारण जो पहिल्यांदा करत असतो तो इतिहास घडवतो आणि नंतर करणारे फक्त वाटेवरून चालत असतात. अरे रुळलेल्या वाटेवरून सगळेच चालतात, तुम्ही तुमची वाट तयार करा, लोक त्यावर नक्कीच चालतील. आणि मला एवढं शेवटी एवढंच म्हणेन, मुस्कुराकर दर्द भुलाकर रिश्तों में बंद थी दुनिया सारी, अरे मुस्कुराकर दर्द भुलाकर रिश्तों में बंद थी दुनिया सारी, हर पथ को रोशन करने वाली वो शक्ति है नारी. अरे अबला नहीं सबला है, अबला नहीं सबला है, शक्ति का नाम नारी है. अरे जग को जीवन देने वाली मौत भी उससे हारी है, जग को जीवन देने वाली मौत भी उससे हारी है. ज्या ज्यांनी क्षेत्रा विविध क्षेत्रामध्ये आपली उत्तुंग काम कामगिरी दाखवली अशा त्या महिलेला आणि घर सांभाळून आपलं कर्तव्य निभावून या देशाच्या प्रगतीत योगदान देणाऱ्या त्या घरातल्या काम करणाऱ्या त्या महिलेला, त्या कर्तव्य पार पाडणाऱ्या त्या महिलेला, जबाबदारी पूर्ण करणाऱ्या त्या महिलेला आणि आपला आपला गुरु असणारी ती घरातील पहिली महिला, असं म्हटलं जातं की एक स्त्री शिकली तर ती सगळं घर शि शिक्षित करत असते. त्याचप्रमाणे त्या त्या महिलेला माझा सलाम आहे. आणि या महिला दिनी दिनानिमित्त प्रत्येक महिलेला, प्रत्येक स्त्रीला तिच्या पुढील आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा देते. आणि मला या बोलण्याची व्या संधी मिळाली, हे व्यासपीठ मिळालं, त्याबद्दल मी खूप खूप आभार मानते. धन्यवाद.
श्रोते प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचा आहे. स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचं आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर देखील करायचा आहे. Prabodhan बहुउद्देशीय संस्था महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करत असते. ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे. तुम्ही देखील प्रबोधनच्या या परिवारात सामील होऊ शकता. प्रबोधनच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार आणि खूप खूप धन्यवाद.